नमस्कार मित्रांनो, सध्या कांद्याची परिस्थिती ही भावाची खूपच चिंताजनक, खूपच हलाखीची आहे असं पाहायला मिळते. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कांद्याला 2000 रुपयेच्या आसपास बाजारभाव मिळत होता, तो म्हणजे जुलैच्या महिन्यामध्ये. मित्रांनो, त्यावेळेस नाफेडने आणि NCCFने कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली. त्यावेळेस मित्रांनो, आपल्याला 2000 रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळत असताना यांनी 14 रुपयाने कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली. पण मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये यांना कोणीही कांदा देत नसल्याने त्यांनी काही व्यापाऱ्यांच्या हाती धरून कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली आणि व्यापाऱ्यांनी कांदा खरेदी करण्यास सुरुवात केली आणि नाफेडच्या आणि NCCFच्या गोडाऊनमध्ये तो कांदा सप्लाय करण्यास सुरुवात केली. आणि मित्रांनो, त्यांचा कांदा खरेदीचा जे टार्गेट होतं ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण झालं, ते म्हणजे 3 लाख मेट्रिक टन असे त्यांची आकडेवारी आहे. पण मित्रांनो, ही आकडेवारी जी आहे ते अद्यापही स्पष्ट झालेली नाही. कारण मित्रांनो, ते आणखीनसुद्धा कांदा हा व्यापाऱ्याच्या मार्फत खरेदी करण्यास सुरुवात आहे असं पाहायला मिळते. आपण परवा पाहिलंच आहे, ते म्हणजे गणेश निंबाळकर, जे जिंतूर येथील बाजार समितीचे संचालक काहीतरी आहेत, त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की नाफेडसुद्धा आणखीन कांदा खरेदी ही करत आहे. कारण मित्रांनो, त्यांचं टार्गेट जे आहे ते 3 लाख मेट्रिक टनाचं पूर्ण झालेलं नाही याच्यावरून स्पष्ट होतं. त्यामुळे सध्या व्यापाऱ्याकडून ते कांदा खरेदी करण्यास सुरुवात सुरू आहे. मित्रांनो, नाफेडने आणि NCCFने या केंद्र सरकारची एजन्सींनी आपण खरेदी केलेल्या कांदा जो आहे तो खुल्या बाजारात विक्री करण्याची जाहिरात काढली आणि त्यावेळेसच महाराष्ट्रातच नाही तर सर्वच ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे उमटायला सुरुवात झाले. ते म्हणजे बाजारभाव कमी होण्यास सुरुवात झाली. आणि मित्रांनो, NCCFची आणि नाफेडची जाहिरात प्रसिद्ध होताच व्यापाऱ्यांनी कांद्याचे भाव धडाधड पाडले. त्यामुळे पावसाळ्यात भाव वाढण्याच्या आशेने चाळीतील कांदा जो आहे तो सडू लागला आहे. यामुळे कांदा उत्पादकांना याचा मोठा फटका बसला. कारण मित्रांनो, आपला उत्पादन खर्च हा 20 रुपयापेक्षा जास्त आहे आणि आपला आता कांदा विकतोय 7 ते 8 रुपयाने. त्यामुळे चिंताग्रस्त शेतकऱ्यांना याचा चांगला सध्या फटका बसलेला पाहायला मिळतोय. तरीही मित्रांनो, हमीभावाने खरेदी केलेला कांदा बाजारात आणण्याची केंद्रीय यंत्रणाने धावपळ म्हणजेच सुरुवात केली. त्यामुळे सध्या कांद्याचे बाजारभाव हे पडलेले आहे असं पाहायला मिळतंय. त्यातच मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या माध्यमातून एक फोन कॉल आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. या फोन कॉल आंदोलनामुळे सर्व मंत्रिमंडळ जागे झाले आणि त्यांनी एक बैठक घेतली पणन विभागासोबत. मित्रांनो, हा पणन विभाग जो आहे तो दात नसलेला वाघ आहे. केवळ डरकाळी फोडायची आणि बैठका घ्यायच्या असा शिस्त या विभागाचा आहे.
कांद्याचा बाजारभाव कमी करण्यास हे सक्सेसफुल झाले असं पाहायला मिळते. कारण मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका, बिहारची विधानसभा निवडणूक आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, ते म्हणजे जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समिती असतील, ह्या सर्व राज्यभरातील निवडणुका ज्या आहेत ते होणार आहेत. त्यामुळे यांना काळजी आहे ते म्हणजे शहरामधील कांदा खाणाऱ्या जनतेची काळजी आहे आणि मतदारांची काळजी आहे. कारण मित्रांनो, बाजारभावानंतर हे आपल्याला मतदान करणार नाहीत अशी यांचा गैरसमज असल्याने सरकार पडेल असं यांना वाटतं. त्यामुळे मित्रांनो, यांनी बाजारभाव पाडण्यास प्रयत्नशील झाले आणि बाजारभाव हे कमी झाले मित्रांनो. पण सध्यासुद्धा नाफेडचा कांदा हा बाजारामध्ये काल आपल्याला पाहायलाच मिळाला आहे की जे आंदोलनकर्ते होते नाशिकमधील, त्यांनी कांद्याचे ट्रक अडवून जाळण्याचा त्यांनी धमकी दिली आहे आणि सांगितलं आहे की नाफेडचा कांदा जर बाहेर काढला तर आम्ही त्यांचे ट्रक जे आहे ते पेटवून देऊ असा त्यांनी इशारा दिलेला आहे. मित्रांनो, याच्यावरून दिसून येतं की नाफेडचा कांदा सध्या बाजारामध्ये विक्री करण्यास सुरुवात केली आहे. मित्रांनो, नाफेड आणि NCCF जे आहे ते ज्यावेळेस कांद्याचे बाजारभाव वाढतात किंवा कांद्याचे बाजारभाव कमी होतात, त्यासाठी शेतकऱ्यांसाठी दिलासा देण्यासाठी खरेदी करण्यास सुरुवात केली जाते. पण मित्रांनो, मागील बऱ्याच दिवसापासून पाहतोय नाफेड हे शेतकऱ्याचा कांद्याचा बाजारभाव पडण्यासाठी प्रयत्नशील आहे. कारण मित्रांनो, केंद्र सरकारने ज्यावेळेस भाजप सरकार आलं तेव्हापासून मित्रांनो आज 11 वर्ष झालं. या 11 वर्षामध्ये त्यांनी 21 वेळा हस्तक्षेप करून कांद्याचे बाजारभाव जे आहे ते पाडण्याचे काम केले. ते म्हणजे मित्रांनो, 2023मध्ये 7 डिसेंबर रोजी निर्यात बंदी आणि पुन्हा निर्यात शुल्क 40%. मित्रांनो, या निर्यात शुल्क लावून सरकारने भरपूर सारं कमवून घेतलं आणि शेतकऱ्यांना 2023मध्ये 350 रुपये अनुदान दिलं. पण मित्रांनो, त्यावेळेस बाजारभावाची परिस्थिती ही आता जी आहे तीच होती. पण मित्रांनो, सध्या ती परिस्थिती असताना शेतकऱ्यांना कुठलेही अनुदान देत नाही किंवा कुठलाही हमीभाव जाहीर करत नाही. पण मित्रांनो, शेजारचे जे राज्य आहेत, आंध्र प्रदेश असेल किंवा गुजरात असेल, या राज्याने लगेचच शेतकऱ्यांसाठी अनुदान जाहीर केलं आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला. पण मित्रांनो, कालपासून माहिती मिळते आहे की जे आंध्र प्रदेश सरकार आहे यांनीसुद्धा शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी काहीतरी 50,000 रुपये अनुदान द्यायचं ठरवलं आहे. म्हणजे प्रति शेतकरी असो किंवा प्रति हेक्टरी असो. मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. त्यामुळे शेतकरी आता तिथले जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत ते कांदा आपला विकणार नाहीत, कारण त्यांना आता भीती नाही की आमचा खर्च जो आहे तो निघाला आहे, त्यामुळे आम्हाला भीती नाही. त्यामुळे तिथले शेतकरी जे आहेत ते कांदा सध्या विक्रीसाठी थांबवू शकतात किंवा थोडा वेळ विकू शकतात, असं परिस्थिती तिथे निर्माण झाली आहे. पण मित्रांनो, आता पाहूयात आपल्या महाराष्ट्रामधील कांद्याची परिस्थिती आणि काय आहे सध्या वातावरण. मित्रांनो, सध्या आपल्याला कांद्याचे बाजारभाव हे खूपच कमी मिळत आहेत, 7 ते 8 रुपये. आपला उत्पादन खर्च आहे 20 रुपये. त्यामुळे सध्या शेतकरी हा हवालदिल आहे. पण मित्रांनो, उद्यापासून नवरात्री ही सुरू होणार आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा होण्याची शक्यता नाही. कारण मित्रांनो, प्रत्येक घरामध्ये एक दोन महिला असतात, त्या नवरात्रीचा उपवास धरतात. हे आपल्या महाराष्ट्रातच नाही, ग्रामीण भागातच नाही, तर शहरामधील सुद्धा महिला हे नवरात्रीचा उपवास धरतात. त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता नाही आहे, ही परिस्थिती राहू शकते. पण मित्रांनो, नाफेडने जो कांदा विक्री करण्यास सुरुवात केली तेव्हापासून शेतकऱ्यांचा कांद्याचा बाजारभाव जो आहे तो कमी झालेला आहे, यावरून दिसून येतं. पण मित्रांनो, येणाऱ्या पुढील काळामध्ये कांद्याचं बाजारभाव जे आहे ते सुधारण्याची शक्यता आहे. आता कारण कसं तेही सांगतो मित्रांनो. ते म्हणजे मार्च एप्रिल महिन्यापासून चाळीमध्ये कांदा साठवणूक करण्यास शेतकऱ्यांनी सुरुवात केली. मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी कांदा चाळी ही फोडलेल्याच नाहीत. कारण मित्रांनो, त्यांचा उत्पादन खर्च आहे 20 रुपये. आपण कांदा कमी किमतीने का विकायचा? मित्रांनो, पाण्याची बाटली 20 रुपयाला आहे ती आहेच. मित्रांनो, किती जरी पाऊस पडला तरी पाण्याच्या बाटलीची किंमत कमी झाली का हो? नाही झाली. कारण मित्रांनो, कंपनीचा माल आहे, खराब होत नाही. त्यामुळे आपण जे आपले जो टार्गेट आहे, त्या वस्तूची किंमत आहे त्याच वस्तूने त्याच किमतीने विकायचं असं त्या कंपनीचं टार्गेट असतं. त्यामुळे कंपनी घाट्यात कधीही विकत नाही. पण मित्रांनो, आपल्या शेतकऱ्याचा जो कांदा आहे तो सध्या खराब होत आहे, तरी काही शेतकऱ्यांनी कांदा चाळीतून बाहेर काढलेला नाही किंवा विक्री केलेला नाही, यावरून दिसून येतं. पण मित्रांनो, जो नाफेडने जो कांदा खरेदी केला आहे तो सुद्धा 25 ते 30 टक्क्याने कांदा हा खराब झालेला आहे. कारण मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच आहे की JCBच्या खोऱ्याने कांदा हा बाहेर काढला जात होता आणि फेकून दिला जात होता, अशी अवस्था झाली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचा नाही तर व्यापाऱ्यांचा सुद्धा कांदा हा खराब झाला आहे, नाफेडचा सुद्धा कांदा खराब झाला आहे. आणि मित्रांनो, नवीन लागवडीची जे आहे ती सध्या स्टॉप झाली आहे. कारण मित्रांनो, सर्व ठिकाणी पाऊस पडला आहे आणि रोपाचा तुटवडा निर्माण झाला आहे, कांदा बियाण्याचा तुटवडा जो आहे तो निर्माण झाला आहे. काही क्षेत्रामध्ये कांद्याची लागवड असली तरी बऱ्याच जे पट्टा आहेत, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर या विभागामध्ये किंवा बीड या क्षेत्रामध्ये सुद्धा कांद्याची लागवड ही सध्या कमीच पाहायला मिळते. मित्रांनो, हा माझा अंदाज आहे की येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव हे सुधारायला हवे आहेत आणि सुधारतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.